श्री स्वामी समर्थ. जीवनात संकटे येतात तेव्हा आपण रडतो, थांबतो किंवा दोष देतो. पण स्वामी सांगतात की संकटे म्हणजेच आत्म्याची परीक्षा. ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी धैर्य, संयम आणि त्यांचे स्मरण आवश्यक आहे. संकटे म्हणजे शिक्षेसाठी नाही, तर उन्नतीसाठी असतात. जेव्हा संधी जवळ असते तेव्हा माणूसच आपली उमेद हरवतो. पण स्वामी सांगतात की धैर्य राख, कारण शेवटच्या क्षणी सुद्धा चमत्कार घडतो. कोणतीही संधी तुमच्यासाठीच बनलेली असेल तर ती धैर्याच्या जोरावर मिळू शकते. आपल्यात प्रचंड शक्ती आहे हे आपण विसरतो. स्वामी ती स्मृती जागवतात. जेव्हा तुम्हाला वाटते की तुम्ही अपयशी झाला आहात, तेव्हा ते तुमच्याच अंतरंगातून ताकद देतात आणि म्हणतात, उठ, अजून संपले नाही. केवळ बडबड न करता आपल्या आचरणातून भक्ती व्यक्त करा. फुले वाहणे, दीप लावणे हे बाह्य उपाय आहेत, पण खरा भक्त तोच जो दुसऱ्याला मदत करून अहंकार सोडून जगतो. जे लोक म्हणतात की हे शक्य नाही, त्यांच्या समोरच स्वामी अशक्य ते शक्य करतात. स्वामींचे नाम जपा, स्वामींवर विश्वास ठेवा आणि पहा चमत्कार. त्यांच्या नावातच कर्म फलवण्याची शक्ती आहे. सकाळी डोळे उघडताच श्री स्वामी समर्थ अकरा वेळा उच्चारा. दिवसभर ऊर्जा, सकारात्मकता आणि समाधान यांचा अनुभव घ्या. सकाळ जशी सुरळीत तसा दिवस सुसंवादित. हतबल वाटणे हे अंतिम नसते. तुमचे आता काहीच उरले नाही असे वाटणे हेच स्वामींच्या आगमनाचे संकेत असते. अशा क्षणी आशेचा किरण तेच निर्माण करतात. दुःख नाकारून चालत नाही, त्याला सामोरे जाणे आणि त्यातून काहीतरी शिकणे हेच खरे जीवन. स्वामींचे नामस्मरण करत राहिलात तर प्रत्येक दुःख एका विजयात रूपांतरित होते. चिंता, घाबरणे, रडणे हे उपाय नाहीत. अडचणीला सामोरे जाताना मनात फक्त श्री स्वामी समर्थ हे नाम सतत चालू ठेवा. स्वामींचे नामस्मरण अंधारात सुद्धा प्रकाश दाखवते. तुमचे मन स्थिर असेल आणि स्वामींच्या नामावर तुमचा पूर्ण विश्वास असेल तर तुम्ही कितीही अडचणीत असलात तरी विजय तुमचाच होतो. स्वामींवरील विश्वास हा नामस्मरणाचा पाया आहे. प्रामाणिकपणा, निष्कपटपणा आणि निर्मल मन ही स्वामींच्या कृपेसाठी पात्रता आहे. स्वच्छ अंतःकरण असेल तर स्वामी तुमचे रक्षण करतात आणि योग्य वेळी न्याय देतात.
हार मानलीत तर तुमचे प्रयत्नच अर्धवट राहतात. पण स्वामी पाहत असतात, कोण प्रयत्न करतो, कोण थांबतो. जो थांबत नाही त्यालाच त्यांच्या कृपेचा मार्ग मिळतो. जेव्हा काहीच सुचत नाही, जेव्हा वाटते की आपल्याकडून काहीच होणार नाही, तेव्हा शांत राहा. श्री स्वामी समर्थ हे नाम उच्चारा. सर्व कठीण गोष्टींवर मार्ग सापडायला लागतील. लोभ, अहंकार, द्वेष, भूतकाळ हे सगळे मोकळे केल्याशिवाय ईश्वर मनात उतरत नाही. जितके अंतरंग शुद्ध, तितकी स्वामींची अनुभूती अधिक. त्यांना अनुभवायचे असेल तर सोडणे शिका. श्री स्वामी समर्थ.